सेकंदाच्या काय जास्त नका. हलवा त्याला. पण त्याच्यात आता त्यांची हे आल्या, म्हणजे पहिलं ते हवा मारावं लागायची का?
हो.
आता ते हवेवर आणले मशीन.
लाईटवर.
जाळाला हा कसं जाळाला. हा, नाही नाही, घन मारताना दिले. आधी ते सुरू द्या, नंतर ते घेऊ आपण. गाव कुठलं आहे तुमचं?
पात्रगाव.
हा, कधीपासून फिरता बरं तुम्ही?
आम्ही समजा लय जण फिरतो.
आणि किती जण?
म्हणजे आम्हाला कोणाचं अनुदान नाही, कर्ज नाही.
हम्म, हम्म. व्यवस्थित घ्या शकते. ऊन नाही ना उलट उलट ऊन नाही ना?
नाही नाही नाही, दिसतं केलेलं दिसतं.
20 सेकंद घ्या फक्त हे हा.
बरोबर.
10 ते 20 सेकंद. हलवा त्याला आता.
याच्यातून आम्ही गरम भटून येतो, आम्ही गरम भटून येतो.
हलवा हलवा हलवा. हलवत राहा, खेळत राहा त्याला.
गारगेत माझे येते आणि मी काहीच केलं नाही, नाही केलं काही. जळती पाय बघा, ही कष्ट करून पाय जळत माझे.
का बा का. हम्म.
ते पलीकडे गाडी आहे.
जागा नाही म्हणून.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड गावामध्ये आहोत. या ठिकाणी एक कुटुंब आहे जे की घिसडी घिसडी म्हणून जी एक जात आहे.
जात आहे.
आणि खरोखर यांचं एक आपल्याला आज एक आश्चर्याची बाब म्हणजे यांचं गाव सोडून गाव सोडून हे प्रत्येक ठिकाणी पोट भरण्यासाठी आपलं कुटुंब सगळं ॲटोमध्ये घेऊन नवरा बायको, सुना, मुलं, नातवंड हे सर्वाला घेऊन ह्या ॲटोमध्ये त्यांचा सर्व संसार प्रपंच आहे.
गरीब आहे. पोट भरतात. पोट भरतात. बाळा. प्रवास आहे.
आणि ह्या आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय तुमचं नाव सांगा.
माझा सकराम.
पूर्ण नाव सांगा.
बापात नाव गंगाराम आहे.
हां.
बापात नाव गंगाराम, माझं नाव सखाराम चव्हाण, चव्हाण मी.
बर, गाव कुठलं?
पात्रगाव.
बर.
तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
बर, किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
ही मी मला मी 18 वर्षापासून व्यवसाय करतोय.
हां.
माझा व्यवसाय 18 वर्षापासून आहे हो. धंदा हेच माझा आहे. हा व्यवसाय माझाच आहे हो. मला काहीच नाही, मला घरकुल नाही, मला कुठं काहीच नाही.
बर, तुम्ही
गरिबीमध्ये गरिबीमध्ये एवढं आहे माझं. हा, तुम्ही हा.
बर. असं आम्हाला एक सांगा की तुम्ही असं म्हणजे 12ही महिने असंच फिरत राहता का गावावर जाता?
असं फिरत गावावर जातो ना, 2-4 महिने जातो गावावर. पण पोट आमचं भरात लागतं आम्हाला, मग कसं उद्रपोषण करावंच लागतं आम्हाला.
बर. तुम्ही त्या तिथं गावामध्ये, तुमच्या गावामध्ये तुम्हाला अशी कुठली सुविधा किंवा असं भेटलं नाही का?
काहीच नाही अजून. नाहीच, नाही भेटलं काही.
तुमचं आधार कार्ड?
आधार कार्ड आहे तर आम्हाला घरकुल नाही, आम्हाला काहीच नाही अजून बी.
बर.
तर लांबतंय, लोकांना लांबत नाही. हा? कोळसा जर असला, आज 50 रुपये डब्यानं कोळसा विकते. हा? 50 रुपये डब्यानं कोळसा विकतो, त्यात त्याला तापावं लागतंय, तेव्हा लोकांना लांबतंय. लोकांना कसं लांबत नाही. त्याला मेहनत करावं लागते.
मग तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही इथं पास बनवत असता किंवा काय विळे कुऱ्हाड काय ते बनवतात, तर ह्याचा पुरेपूर तुम्हाला मोबदला मिळतो का?
कुऱ्हाडी. हा.
लोक देतात का पैसे पूर्ण?
आता कोणी बदलीनं काय करतात, मोबदनं कोणी देतात, कोणी देत नाही, तर एवढंच आहे. हे अशी भानगड येतात प्रेमानं काय बाबा 10-5 रुपये नसू द्या तर 10 कमी घेतो. हे गाव सोडून आले तर आम्ही गाव म्हणजे एवढंच आहे.
तुम्हाला आणखी दुसरी समाजासाठी किंवा आणखी शासनाची कुठल्या योजना, कुठल्याच योजना तुम्हाला राशन म्हणा काही?
राशन आम्हाला राशन नाही, आम्हाला काहीच नाही, काहीच नाही आम्हाला.
बरं. तर ह्यांना खरोखर म्हणजे एक दुर्दैव म्हणावं लागेल. एक अनेक जाती आहेत की त्यांना आणखीही शासनाचा कुठलाही लाभ मिळत खरोखर एक विचार करायची गोष्ट आहे.
लाभ नाही भेटला अजून.
आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक दिवसापासून या ठिकाणी
लाभच नाही भेटला आम्हाला लाभ भेटलाच नाही.
या ठिकाणी कुटुंब
हा हा.
हे लागत आहे आम्हाला कुठला रुपया नाही. एखादा मालक जर धावला संध्याकाळच्याला आमच्या बायावर हाती घालून शकतो.
हात घाला बघतो, पण आम्ही त्याला दबत नाही तर.
हे काम किती वर्षांना करता व याला असलेल्या अडचणी सांगा.
आम्ही काम जसं लग्न झालं तसं करतो.
काय अनुभव येतात तुम्हाला बाहेर गेल्यावर?
बाहेर आम्हाला उन्हात स्वयंपाक करावं लागतंय, लांबून पाणी आणावं लागतंय, कपडे धुवावं लागते, गणा हाणावं लागते, बाथरूमला बाहेर जावं लागतंय, कोळशा आणावं लागते उन्हात जाऊन, पुन्हा इकडून तिकडून गावातून हिंडावं लागतंय, माल विकावं लागतंय.
विळे खुरपे विकतो आम्ही गावात जाऊन.
विळे खुरपे विकतो.
सणवार किंवा काही जर महत्त्वाचे
सण नाही का नाही, नुसतं आम्हाला कष्टच करायचंय. आम्ही असंच राहतो तर आम्हाला नाही जागा नाही पागा, कुठं काहीच नाही.